भेंडी कट करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून तेलामध्ये लसूण टाकलेला आहे, लसणामध्ये भेंडी टाकलेली आहे. छान परतून घेते आधी. चवीनुसार थोडं मीठ टाकून घेत आहे. मध्ये काढून घेते परतलेली भेंडी. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो परतून घेणार आहे. आधीच परतून घेतल्यामुळे आता लसूण नाही टाकलेला, तर हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. आणि कांदा पण छान आता परतायला लागलेला आहे, पाहू शकता. हिरवी मिरची टाकलेली आहे, तर टाकून घेते. मीठ चवीनुसार मीठ टाकून घेत आहे टोमॅटोला, कांद्याला, म्हणजे लवकर परतून टोमॅटो. आधी टाकलेला आहे मीठ. तर टोमॅटो आता छान परतलेला आहे. आता यामध्ये मी हा मॅगी मसाला, मॅजिक मसाला टाकणार आहे. परतून घेतलेली भेंडी टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं. तर कधी अशी, कधी आपलं दही टाकून करीत असते, कधी लिंबू, कधी आपली साधीच लाल मिरची शेंगदाण्याचा कूट टाकून करत असते, वेगवेगळ्या पद्धतीने. तर आता कूट टाकून घेते. भाजलेले शेंगदाण्याचा कूट, भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. भरपूर सारे आता मी कोथिंबीर टाकणार आहे. हे ऑप्शनल आहे. शेंगदाण्याचं कूट, परत कोथिंबीर हे टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालतंय. वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात भेंडी सगळे.
तर काही नाही झालेली, तर थोडंसं तेल जास्त लागेल. तर आपली भेंडी खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता.